जन्म मृत्यू प्रमाणपत्र मिळवणे झाले आता सोपे, असा करा अर्ज. जन्म मृत्यू प्रमाणपत्र हा भारतातील प्रत्येक नागरिकाचा प्रमुख दस्तऐवज आहे. या दस्तऐवजाची नोंदणी सरकार दरबारी रोज होत असते, त्यामुळे महत्त्वाचे कागदपत्र म्हणून याकडे पाहिले जाते. जन्म प्रमाणपत्र हे सरकारचे एक अधिकारिक दस्तऐवज आहे, ज्यामध्ये नागरिकांच्या जन्माची नोंद केली जाते. या प्रमाणपत्रात साधारणतः व्यक्तीचं पूर्ण नाव, जन्मतारीख, जन्मस्थान आणि त्याच्या बायोलॉजिकल मातापित्याचे नाव समाविष्ट असते. त्याच पद्धतीने व्यक्तीच्या मृत्यूची नोंदही करण्यात येते. मृत्यूची नोंद केल्यानंतर त्या व्यक्तीच्या नावाने मृत्यू प्रमाणपत्र जारी करण्यात येते. महाराष्ट्रात जन्म प्रमाणपत्र कसे काढावे? ऑनलाईन पद्धत. महाराष्ट्र जन्म आणि मृत्यू नोंदणी कार करण्यासाठी W W W dot urban dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटला भेट द्या. जन्म प्रमाणपत्र नोंदणी बटनावर क्लिक करा. नवीन वापरकर्त्यांसाठी नोंदणी करा किंवा आधीच नोंदणीकृत असल्यास लॉग इन करा. आवश्यक माहिती आणि कागदपत्रे जमा करा. फी भरा. जमा बटनावर क्लिक करा. तुमचा अर्ज क्रमांक आणि पाव पावती क्रमांक मिळवा. पंधरा दिवसांच्या आत तुमचे जन्म जन्म प्रमाणपत्र ऑनलाईन उपलब्ध होईल. तुम्ही ते डाउनलोड करून प्रिंट करू शकता. ऑफलाईन नोंदणी पद्धत. तुमच्या जिल्ह्यातील जन्म आणि मृत्यू नोंदणी कार्यालयाजवळ जा. जन्म प्रमाणपत्रासाठी अर्ज मिळवा आणि आवश्यक ती माहिती भरा. आवश्यक कागदपत्रे जमा करा. फी भरा. अर्ज जमा करा. सात ते पंधरा दिवसांमध्ये तुमचे प्रमाणपत्र तयार होईल. तुम्ही ते कार्यालयातून जमा करा करू शकता. आवश्यक कागदपत्रे: हॉस्पिटल डिस्चार्ज सारांश, पालकांचे विवाह प्रमाणपत्र, पालकांचे आधार कार्ड, पत्ता पुरावा जसे की वीज बिल, रेशन कार्ड, जन्म घेणाऱ्या मुलाचा मुलीचा फोटो. तुम्ही महा जी ओ व्ही सेवा केंद्राद्वारे देखील प्रमाणपत्र अर्ज करू शकता. अधिक माहितीसाठी तुम्ही W W W dot urban dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटला भेट देऊ शकता. जन्म प्रमाणपत्र ऑफलाईन कसे काढावे? आपल्या जन जिल्ह्यातील जन्म आणि मृत्यू नोंदणी कार्यालयाचा पत्ता शोधण्यासाठी तुम्ही D T P dot Maharashtra dot G O V dot in slash E N या वेबसाईटला भेट द्या. कार्यालयामध्ये जाऊन प्रमाणपत्रासाठी अर्ज फॉर्म घ्या. आवश्यक कागदपत्रांसाठी भरलेला अर्ज फॉर्म जमा करा. हॉस्पिटल डिस्चार्ज सारांश, पालकांचा विवाह प्रमाणपत्र, पालकांचे आधार कार्ड, पत्ता पुरावा जसे की वीज बिल, रेशन कार्ड, जन्म घेणाऱ्या मुलाचा फोटो, शुल्क भरण्याची पावती. शुल्क भरा. अर्ज जमा केल्यानंतर तुम्हाला पावती मिळेल. सात ते पंधरा दिवसांमध्ये तुमचं जन्म प्रमाणपत्र तयार होईल. तुम्ही ते कार्यालयातून जमा करू शकता. मृत्यू प्रमाणपत्र डाउनलोड कसे करावे? ऑनलाईन पद्धत. महाराष्ट्र जन्म आणि मृत्यू नोंदणी आपले सरकार या वेबसाईटला भेट द्या. मृत्यू प्रमाणपत्र नोंदणी बटनावर क्लिक करा. आधीच नोंदणीकृत असल्यास लॉग इन करा. डाउनलोड मृत्यू प्रमाणपत्र पर्याय निवडा. आवश्यक माहिती जसे की जन्म नोंदणी क्रमांक, जन्मतारीख जमा करा. सबमिट बटनावर क्लिक करा. तुमचे मृत्यू प्रमाणपत्र स्क्रीनवर दिसून येईल. तुम्ही ते डाउनलोड करून प्रिंट घेऊ शकता. ऑफलाईन पद्धत. तुमच्या जिल्ह्यातील जन्म आणि मृत्यू नोंदणी कार्यालयाजवळ जा. जन्म प्रमाणपत्र डाउनलोड करण्यासाठी अर्ज द्या. आवश्यक माहिती जसे की जन्म नोंदणी क्रमांक, जन्मतारीख जमा करा. आवश्यक शुल्क भरा. अर्ज जमा करा. कार्यालयीन कर्मचारी तुमचे प्रमाणपत्र डाउनलोड करतील आणि तुम्हाला ते देतील. प्रमाणपत्रात सुधारणा कशी करावी? जन्म आणि मृत्यू नोंदणी कार्यालयाजवळ जा. आपल्या जिल्ह्यातील जन्म आणि मृत्यू नोंदणी कार्यालयाचा पत्ता शोधण्यासाठी तुम्ही D T P dot Maharashtra dot G O V in या वेबसाईटला भेट देऊ शकता. आपले सरकार dot Maharashtra online dot G O V dot in slash N slash log in slash log in या वेबसाईटला सुद्धा भेट देऊ शकता. सुधारणा अर्ज करण्यासाठी कार्यालयातून प्रमाणपत्र सुधारणा अर्ज मिळवा. अर्ज करताना आवश्यक माहिती जसे की जन्म नोंदणी क्रमांक, जन्मतारीख, दुरुस्त करायची माहिती, जन्म नाव, तारीख आणि पुरावा जसे की आधार कार्ड, विवाह प्रमाणपत्र जमा करून अर्ज भरा. त्यासाठी निर्धारित शुल्क भरून अर्ज सादर करावा. अर्ज जमा करताना आवश्यक कागदपत्रांसह भरलेला अर्ज जमा करावा. प्रक्रिया. तुमचा अर्ज स्वीकारला गेल्यास कार्यालय कर्मचारी तुमच्या मागणीची तपासणी करतील आणि आवश्यक बदल करतील. सुधारित जन्म प्रमाणपत्र मिळवण्यासाठी प्रक्रिया पूर्ण झाल्यावर तुम्हाला सुधारित प्रमाणपत्र मिळेल. महाराष्ट्रात प्रमाणपत्र मिळवण्यासाठी तुम्ही दोन पद्धतींचा अवलंब करता येतो. ऑनलाईन अर्ज किंवा तुमच्या जिल्ह्यातील जन्म आणि मृत्यू नोंदणी कार्यालयात जाऊन ऑफलाईन पद्धतीने नोंदणी करना करता येते. कागदपत्रे इलेक्ट्रॉनिकरित्या जमा करणे आवश्यक आहे. ऑफलाईन पद्धतीत अर्ज फॉर्म भरणे, कागदपत्र जमा करणे आणि प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर जन्म प्रमाणपत्र जमा करणे समाविष्ट आहे. आवश्यक कागदपत्रांमध्ये सहसा हॉस्पिटल डिस्चार्ज सारांश, पालकाचे लग्नपत्र, ओळख पुरावे आणि फोटो यांचा समावेश असतो. प्रमाणपत्रात सुधारणा करण्यासाठी तुम्ही जन्म आणि मृत्यू नोंदणी कार्यालयाला भेट देऊ शकता आणि पुरावे असलेला अर्ज जमा करू शकता. गावात पंचायतीमार्फत प्रमाणपत्र जारी करणे देखील शक्य आहे, परंतु ही प्रक्रिया विशिष्ट पंचायतनुसार वेगळी असू शकते. त्याचबरोबर माहिती देणारा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Smart Batmi यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.